आपण पाहत आहात Satyadarshan News.
उद्धव ठाकरे, नरेंद्र मोदी एकत्र येणार. शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील हे आपल्या आगळ्या वेगळ्या वक्तव्याने चर्चेत असतात. आता शहाजी बापू यांनी ठाकरे गटाची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षासंदर्भात भविष्य वर्तवले आहे. त्यांनी आगामी काळात भाजप म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांची शिवसेना जाणार असल्याचा दावा केला आहे. आपला अंदाज कधीही चुकणार नसल्याचे वक्तव्य त्यांनी केले आहे. त्यांच्या या वक्तव्याची चर्चा आता चांगली रंगली आहे. त्यांच्या या दाव्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आणि भाजपकडून दुजोरा मिळाला नाही. उद्धव ठाकरे आणि मोदींमध्ये भेट झाल्याची चर्चा रंगली असतानाच या चर्चेवर दीपक केसरकरांचे मोठे विधान केले आहे. ते म्हणजे ठाकरे आणि मोदींच्या पॅचअपवर केसरकरांचे सूचक विधान महत्त्वाचे ठरते.
मग भेट कुठल्या कारणासाठी असेल? व्यक्तिगत कारणासाठी तर असू शकत नाही. मग आणि ते व्यक्तिगत कारण असेल तर ते काय असेल त्याच्यावर सुद्धा असू शकतं. पण
पॅचअप करण्यासाठी भेट झाली का? काय होतं?
नाही बघा, भेट झाली हे छापून आलेलं आहे आणि आपण सगळ्या प्रिंट मीडियाने ते दाखवलेलं आहे. मी काय उद्या कोणी तुम्हाला मला विचारलं त्याचे पुरावे काय, तर तुम्हीच जी बातमी दिलेली आहे त्याच्या आधारे मी तुम्हाला सांगतो की अशी जर भेट झाली असेल तर कोणाच्याही मनामध्ये शंका येणं स्वाभाविक.
पण भाजप पुन्हा शिवसेनेला, उबाठा गटाला एकत्र घेईल असं तुम्हाला वाटतं एवढा मोठा संघर्षानंतर?
मला स्वतःला असं बिलकुल वाटत नाही, परंतु ते प्रयत्न करतात ही वस्तुस्थिती आहेच ना. मग त्याच्याबद्दल कोण बोललं? मी नाही बोललो. आज स्वतः प्रकाश आंबेडकर साहेबांनी असं म्हटलेलं आहे की ते त्यांच्याबरोबर जाणार नाहीत, याची त्यांनी गॅरंटी द्यावी. आता गॅरंटी भाषणातून देतील आणि पाठीमागून भेट घेतील, कोण
पॅचअप करण्यासाठी गेले असं वाटतं? दोघं गेले होते, ते पॅचअप करण्यासाठी गेले होते म्हणजे.
हे बघा, मला याच्यावर काहीच कॉमेंट करायचे नाही आहेत. गेले ही वस्तुस्थिती आहे की नाही तुम्ही खात्री करा. आणि तसं केलं असेल तर त्यांनी बोललेलं हे ठीक आहे. त्यांनी हे बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आमच्यावर खोटे आरोप करत होते, त्यांना मनापासून जायचं होतं, ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेसच्या मागून त्याची फरफट चाललेली आहे, त्यांचा निर्णय त्यांनी घ्यावा. आम्ही त्यांच्या पक्षामध्ये थोडे जाऊ आता.
ठाकरेंचा कॉन्फिडन्स लूज होतोय असं.